नमस्कार यूट्यूबकर, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी हे फुलं बनवणार आहे, छोटे छोटे, खूप सुंदर दिसत आहेत बघा. तर आपण बघूया हे फुलं कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी इथे घेतले आहे गुलाबी रंगाचे मोती आणि सोनेरी रंगाचे मोती आणि 80 mmचा धागा घेतला आहे मी आणि 80 mmची सुई आहे. तर चला आपण सुरुवात करू हे फुलं कसे बनवायचे ते. तर सुरुवातीला आपण सोनेरी रंगाचे मोती वापरणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला सोनेरी रंगाचे मोती घ्यायचे आहे. तर टोटल 12 मोती घ्यायचे आहे सोनेरी रंगाचे. हे घेतले 12 मोती घेतले मी सोनेरी रंगाचे आणि ते असे ओवून घ्यायचे आहे. आणि जो हा सर्वात पहिला नंबरचा मोती आहे त्या मोत्यामधून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि असा एक गोल तयार करायचा आहे. जरा घट्ट विणून घ्या. आता पुढे आपण गुलाबी रंगाचे 5 मोती घेणार आहे. गुलाबी रंगाचे 5 मोती घ्यायचे आहे. हे घेतले गुलाबी रंगाचे 5 मोती. आणि बघा, या मोत्याच्या ह्या बाजूने दोरा निघालेला आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सुई पुढच्या मण्यात काढून घ्यायची आहे. बघा, अशी काढून घेतली पुढच्या मण्यात पण, आणि असा एक राऊंड तयार झाला आहे. आता पुढे घेणार आहे आपण एक गुलाबी रंगाचा मोती आणि एक सोनेरी रंगाचा मोती. बघा, असे दोनच मोती घ्यायचे आहे.
आणि मग हा जो गुलाबी रंगाचा मोती आहे त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि हा जो सोनेरी रंगाचा मोती आहे त्यातून आपल्याला ह्या दोन सोनेरी रंगाच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा, हे दोन सोनेरी रंगाचे मोती, त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपण 5 गुलाबी रंगाचे मोती घेतले. हे एक 6चं फूल तयार झालं आणि आता पुढे हे 4चं फूल तयार झालेलं आहे. आता पुढे आपण परत हे फूल तयार करणार आहे. त्यासाठी आपण परत 4 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे. हे घेतले 4 गुलाबी रंगाचे मोती आणि हा जो आहे तो 5व्या नंबरचा मोती. त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची गुलाबी रंगाच्या मोत्यातून आणि ह्या दोन सोनेरी रंगाच्या मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. हे बघा, इथे एक 6चं फूल, इथे एक 6चं फूल, मध्ये हे 4चं छोटं फूल तयार करायचं आहे. आता परत आपण घेणार एक गुलाबी रंगाचा मोती आणि एक सोनेरी रंगाचा मोती आणि ह्या गुलाबी रंगाच्या मोत्यातून पुढच्या दोन सोनेरी रंगाच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे, छोटंसं फूल आहे, खूप इझी आहे आणि खूप सुंदर दिसतं हे. आता परत आपण हेच फूल तयार करणार आहे. 4 मोती घ्यायचे परत गुलाबी रंगाचे आणि ह्या गुलाबी रंगाच्या मण्यातून पुढच्या दोन सोनेरी रंगाच्या मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. हे बघा, एक सहा मण्यांचं फूल आणि एक 4 मण्यांचं फूल असं तयार करायचं आहे. हे मोठं, इथे छोटं, अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण इथे करायचं आहे हेच. तर आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, मी इतक्या पाकळ्या पूर्ण केल्या आहे. आता ही फक्त शेवटची पाकळी बाकी आहे. तर बघा, इथे आता आपल्याला एकच मणी ॲड करायचा आहे. त्यासाठी आपण या गुलाबी रंगाच्या मोत्यात सुईवरती काढून घेतली आहे आणि आता घ्यायचा आहे एक सोनेरी रंगाचा मोती. आणि हे आपलं फूल एकदम तयार झालेलं आहे. एकदम सोपं आहे, एकदम सिंपल. बघा रेडी झालेलं आहे. आता आपण गाठ देऊन घेऊ. इथे एकच गाठ पुरेशी असते. आणि एक पुढच्या मण्यात सुई काढून घ्यायची थोडी, म्हणजे ती गाठ पॅक होते. हे बघा, आणि दोरा कात्रीने कट करून घ्यायचा आहे. बघा किती सोपं आहे आणि सुंदर पण दिसतं. बघा हे बघा, हे कलरफुल खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन डिझाईनचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.